नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं वडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला सोयाबीनच्या पिकातील 100% संपवायचा असेल संपूर्ण तण, तर सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करत असताना या 5 गोष्टी 100% ठेवा लक्षात. जर या 5 गोष्टी आपण 100% लक्षात ठेवून सोयाबीनच्या पिकामध्ये केली तणनाशकाची फवारणी, तर लक्षात घ्या मित्रांनो, यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या पिकामधील 100% तण नष्ट होणार आणि आपल्याला एकरी 20 क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवण्याचा मार्ग होणार 100% मोकळा. पण अशा कोणत्या त्या 5 गोष्टी आहेत की ज्या 5 गोष्टी आपल्याला सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करत असताना 100% ठेवायच्या आहेत या ठिकाणी लक्षात. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून मी कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर यावर्षी आपल्याला सोयाबीनच्या पिकातील तण हे 100% संपवायचं असेल तर सोयाबीनच्या पिकामध्ये आपल्याला तणनाशकाची जी फवारणी घ्यायची आहे, ही फवारणी घेत असताना मुख्य 5 गोष्टी लक्षात ठेवा. जर या 5 गोष्टी आपण लक्षात ठेवल्या आणि या 5 गोष्टी लक्षात ठेवून जर सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची आपण यावर्षी फवारणी करण्यात यशस्वी झालात तर तुम्हाला 100% सांगतो की यावर्षी सोयाबीनच्या पिकातील तण हे 100% नष्ट होणार आणि यावर्षी आपल्याला सोयाबीनचं एकरी 20 क्विंटल उत्पादन घेण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग अशा कोणत्या त्या 5 गोष्टी आहेत की ज्या 5 गोष्टी लक्षात ठेवल्यानंतर यावर्षी आपल्या सर्वांना या ठिकाणी 100% एकरी 20 क्विंटल सोयाबीन उत्पादन होऊ शकते? चला बघूयात. तर बघा मित्रांनो, या 5 गोष्टी मी समजावून सांगतो, पण या 5 गोष्टीपैकी कोणत्याही एका गोष्टीचा विसर सुद्धा पडायला नको. हे वचन देत असाल तर या 5 गोष्टी बघा मित्रांनो. पण या 5 गोष्टी जर तुम्ही या ठिकाणी योग्य पद्धतीनं तणनाशकाची फवारणी करताना फॉलो केल्या तर मी सांगतो तुम्हाला मागे वळून मागे फिरून पाहण्याची अजिबात या ठिकाणी गरज नाही. तर चला मित्रांनो, सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करत असताना कोणत्या त्या महत्त्वाच्या 5 गोष्टी आहेत ते आता समजावून घेऊयात. मित्रांनो, नंबर 1, सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करत असताना सोयाबीनच्या पिकाची असणारी वाढीची अवस्था लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की अशी कोणती वेळ आहे की ज्यावेळी सोयाबीनच्या पिकामध्ये फवारणी आपण घ्यायला पाहिजे. सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी घेण्याचा एक थंब रूल आहे की सोयाबीनचं जे आपलं पीक आहे ते समजा 15 ते 25 दिवसाच्या दरम्यानचं असेल तर अशा परिस्थितीमध्ये 100% आपण सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी घेऊ शकतो. म्हणजे उदाहरणार्थ आपण समजा या ठिकाणी 7 जूनच्या आसपास पेरणी केली तर तिथून 7 + 15 म्हणजे किती मित्रांनो, तर 22 तारीख येईल आणि 7 + 25 याचा जर विचार केला तर 32 म्हणजे 2 तारीख येईल. म्हणजे आपण 22 तारखेपासून 2 तारखेपर्यंत फवारणी करू शकतो, काय अडचण नाही. यानुसार आपण काय करायचं, आपण सोयाबीनची पेरणी कधी केली ती तारीख, त्याच्यामध्ये 15 दिवस मिसळायचे, त्याच्यात 25 दिवस मिसळायचे आणि आपलं पीक 15 ते 25 दिवसाच्या दरम्यान कधी येतंय बघायचं आणि ॲक्युरेट त्या टायमालाच आपण सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी घ्यायची, कारण त्यावेळी सोयाबीनच्या पिकातील तण हे संपवण्याच्या अगदी योग्य स्थितीत असते. ते खूप लहान पण नसते आणि ते खूप मोठं पण नसते. यामुळं आपण 100% या तणाचा 15 ते 25 दिवसात फवारणी केल्यानंतर नायनाट करू शकतो. नंबर 2, सोयाबीनच्या पिकामध्ये फवारणी करत असताना कोणती फवारणी? तणनाशकाची. तणनाशकाची फवारणी करत असताना जमिनीतील ओल हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. समजा आपण 15 ते 25 दिवसामध्ये जमिनीतील ओल पाहूनच तणनाशकाची फवारणी करणार, परंतु जमिनीमध्ये योग्य ओल असेल आणि 15 ते 25 दिवसांचा कालावधी असेल तर त्या परिस्थितीमध्ये आपण 100% सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करण्यासाठी पात्र आहोत. परंतु अशी परिस्थिती येते कधी कधी की 15 ते 25 दिवसाच्या दरम्यान एकही पाऊस पडत नाही, जमिनीत योग्य ओल नसते, फवारणी तर त्याच पिरियडला करायला पाहिजे, मग करावं काय? अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे पाण्याची उपलब्धता असेल तर आपण स्प्रिंकलरचा एक शितोडा दिला आणि वरचा 2-3 इंचाचा पापुद्रा भिजवला आणि त्याच्यानंतर जर आपण या ठिकाणी फवारणी घेतली तर मला वाटते तणनाशकाची फवारणी आपली या ठिकाणी साधू शकते. बरं, हे पण आपल्याकडं नाही की 15 ते 25 दिवसात कडकच ऊन आहे, आपल्याकडे बोरवेलची सुविधा नाही, पाण्याची सुविधा नाही, मग काय करावं? मग काय करायचं? पहिले सोयाबीनच्या पिकामध्ये कोळपण घ्यायचं. कोळपण घेतल्यावर ते जे आहे तण ते उपटून वर येणार आणि त्याच्यानंतर फवारणी घ्यायची. याचा काय फायदा आहे की जमिनीमध्ये जी उरली सुरली ओळ आहे ती त्या ठिकाणी आपण मातीची बॉन्डिंग तोडल्यामुळं वर येईल आणि हवेच्या माध्यमातून ही ओल तणाला संपवण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. मी सगळ्या प्रकारचे पर्याय तुम्हाला सांगितले. 15 ते 25 दिवसात ओल असेल तर बिनधास्त तणनाशकाची फवारणी करा, ओल नसेल तर पाण्याची उपलब्धता असेल तर वरचा भाग शितोडारूपी पाण्यानं भिजवा आणि एवढे करून समजा ओल अजिबातच नाही, पाण्याची सुविधा पण नाही तर मग कोळपण करा आणि त्यानंतर फवारणी करून घ्या. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट, सोयाबीनमध्ये तणनाशकाची फवारणी करत असताना एक चूक कास्तकार बांधव नेहमी करतो. तो काय करतो, आपल्या बाजूला खड्डा असतो जिथं पाणी साचलेलं असते त्याच खड्ड्यातलं पाणी घेतो आणि तुम्हाला सांगतो, अशुद्ध पाणी, अस्वच्छ पाणी असल्यानंतर तणनाशकाची फवारणी घ्या नाही तर कीटकनाशकाची, जो रिझल्ट तुम्हाला मिळायला पाहिजे तो मिळत नाही. म्हणून तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो मित्रांनो की ज्यावेळेस तुम्ही तणनाशकाची फवारणी घेत आहात, थोडा त्रास होऊ द्या, थोडं क्षेत्र कमी राहू द्या, पण बोरवेलचं पाणी आणा, नाही तर विहिरीचं पाणी आणा. आता तुम्ही म्हणताल उद्या लाईटच नाही तर आदल्या दिवशी टाकी भरून ठेवा आणि त्या टाकीतलं पाणी घ्या मित्रांनो आणि साफ स्वच्छ पाणी वापरा. कारण कसं आहे मित्रांनो, तणनाशकाचं औषध महागड आहे, सगळं महाग आहे, मग आपला हलगर्जीपणा का बरं? आणि तुम्हाला सांगतो, अस्वच्छ पाण्यानं आणि साफ नसणाऱ्या पाण्यानं फायदा काय होईल न होईल माहीत नाही, पण नुकसान अजिबात होत नाही. गढूळ पाण्यानं नुकसान 100% होण्याची शक्यता आहे. मला काय सांगायचं तुम्हाला, मला वाटते कळालं असेल. त्यानंतर या ठिकाणी आपण चौथा मुद्दा बघणार की या ठिकाणी प्रमाण. बघा मित्रांनो, काय होते की कधी कधी आपण मनाचेच डॉक्टर बनतो आणि तणनाशकाचा वापर आपल्या मनानं आपण कॉम्बिनेशन तयार करतो. पण आता तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी मार्केटमध्ये जे काही तणनाशक आहे त्यांचं एक रेकमेंडेड प्रमाण असते, प्रत्येकाचं वेगळं वेगळं असते. आता या ठिकाणी आपण जर समजा एक्झाम्पली साकेतचं उदाहरण घेतलं, आता साकेत 3 प्रकारचं मार्केटमध्ये, एका एकराचं 800 ml आहे, 2.5 एकराचं त्या ठिकाणी 2 लिटर आहे आणि आपण जर बघितलं तर 5 एकराचं जर आहे ते मित्रांनो 4 लिटर आहे. मग या ठिकाणी आपण कॉम्बिनेशन तयार करा ना, एकराचं दिले एकरालाच वापरा, 2.5 एकराचं दिले 2.5 एकरालाच वापरा, 5 एकराचं 5 एकराला वापरा. मला काय म्हणायचं आहे की एका एकराचं औषध तुम्ही 2 एकराला वापरू नका आणि 2 एकराचं औषध तुम्ही 1.5 एकराला वापरू नका. म्हणजे माझं सांगण्याचा उद्देश काय की बाबा जसं सांगितलंय तसं करा. मनाचं हुशारपण इथं नको, शहाणपण म्हणल्यावर तुम्हाला राग येईल, पण मनाचं हुशारपण इथं नको. आणि कंपनीनं कसं राहते, प्रयोग केले राहते, अभ्यास केलेला राहते, रिसर्च केलेला राहते, कशाला त्यांच्या हाताबाहेर आपण गोष्टी जाऊ द्यायच्या. म्हणून ओडीसी वापरायले का, जे प्रमाण दिले ना एका एकराचं एकराला 40 ग्राम आहे, त्यानंतर 2.5 एकराचं 100 ग्रॅम आहे आणि त्यानंतर तुम्ही जर बघितलं 5 एकराचं 200 ग्रॅम. मग जसं दिले तसं वापरा. आणि साकेतचं जसं प्रमाणे आता सांगितलं 800 ml, 2 litre, 4 litre, 1 acre, 2.5 acre, 5 acre. मी माझं सांगण्याचं मत काय, उद्देश काय की आपण मनाचा विचार टाळा आणि आपण काय करा, एका एकराचं एका एकराला, 2.5 एकराचं 2.5 एकराला आणि 5 एकराचं 5 एकराला. मी काय म्हणतो, एक तासभर सुद्धा कमी नग आणि एक तासभर सुद्धा जास्त नग आणि विषाची परीक्षा नको, हां बघू काय होतंय ते, तसं नको. तुम्हाला सांगतो याच चुका आपण करतो आणि म्हणून कुठंतरी उत्पादनात घट होत असते. आणि पाचवं आणि शेवटचं महत्त्वाचं टॉपिक लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण तणनाशकाची फवारणी करतो त्यावेळेस तणनाशक संपवणं हा उद्देश असतो, पण गव्हासोबत किडे रगडले जातात असं आपण म्हणतो. आता अशा परिस्थितीमध्ये काय असते की याचा अर्थ काय तुम्हाला सांगतो की वाईट माणसाला शिक्षा द्यायला गेलं त्यासोबत काही चांगल्या माणसाला पण अडचणी येतात. या पद्धतीनं मग आपल्याला काय करायचं की आपण समजा सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करायलो तर ही फवारणी करत असताना याचा 100% परिणाम तणावर होणार, तण संपणार, प्रॉब्लेम नाही, पण काही ना काही तर परिणाम त्या ठिकाणी सोयाबीनच्या पिकावरती होणार का नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपलं पीक 4-8 दिवस काय होते, आपल्याला थोडंसं त्या ठिकाणी काय स्ट्रेसमध्ये दिसते, आपलं पीक थोडंसं सुकल्याने वाटते, थोडं पिवळं पिवळं दिसायला सुरू. मग असं एक काम करा की आता मार्केटमध्ये काय आहेत की शॉकअप म्हणजे काय की शॉक लागण्यापासून रोखणारे औषधं उपलब्ध आहेत. मग तणनाशकामध्ये काय करायचं आपण मित्रांनो की सोयाबीनमध्ये तणनाशक समजा साकेत वापरायला, मग साकेत सोबत आपण काय करायचं मित्रांनो, त्या ठिकाणी एक सोयाबीनच्या पिकाला शॉक लागू नये म्हणून जे शॉकअप असतात ते आणा, खूप स्वस्त असतात, ते काय खूप महाग नसतात. पण याच्यामुळं काय होते मित्रांनो की आपल्या सोयाबीनच्या पिकाला तणनाशकाच्या स्प्रेचा कसल्याही प्रकारचा प्रतिकूल परिणाम या ठिकाणी होत नाही. त्यामुळे ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा. पाऊस धोधो चालू आहे आणि तणनाशकाची फवारणी करायचा विचार आहे तर अशा परिस्थितीमध्ये स्टिकर खरेदी करा. स्टिकर म्हणजे काय की बाबा तणनाशक मारलं तर ते त्या ठिकाणी तणाला चिटकून राहील, हा त्याचा उद्देश.
तर या पद्धतीनं जर तुम्ही सगळी व्यवस्था केली तर मला वाटतं यंदाच्या वर्षी तणनाशकाची योग्य फवारणी केल्यावर आपण तणाला 100% संपवू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो की या 5 गोष्टी लक्षात ठेवा. मी आता एका ओळीत सांगतो. नंबर 1, पहिली गोष्ट की 15 ते 25 दिवसातच फवारणी झाली पाहिजे. नंबर दुसरी गोष्ट की जमिनीत ओल असतानाच फवारणी घ्या. तिसरी गोष्ट की फवारणी करताना पाणी स्वच्छ असलंच पाहिजे, विहिरीचं बोरवेलचंच पाणी असावं. चौथी गोष्ट, आपण जे तणनाशक फवारणार ते तणनाशकाचं योग्य प्रमाण वापरायचं. आणि पाचवी आणि शेवटची गोष्ट की सोयाबीनच्या पिकाला या तणनाशकाचा परिणाम होऊ नये म्हणून आपण शॉक लागू नये म्हणून जे काही औषधं उपलब्ध आहेत त्यांचा या ठिकाणी वापर करायचा आहे. तर या 5 गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपण 100% सोयाबीनच्या पिकाला तणाला जे आहे ते नियंत्रणात ठेवू शकतो. आणि दुसरी गोष्ट, याच्यानंतर जर तुम्ही कोळपण केलं तर तण गायब होऊन जाईल मित्रांनो, उरलं सुरलं जमिनीपासून ते विशुद्ध होऊन जाईल. आणि महत्त्वाची गोष्ट की त्यानंतर 25 ते 35 दिवसात तुम्ही कीटकनाशकाची फवारणी केली की एक एक अंश त्या पिकाला भोगेल मित्रांनो. आणि ज्यानंतर यावर्षी तुम्हाला सोयाबीनचं विक्रमी उत्पादन एकरी 20 क्विंटल उत्पादन मिळवण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही. या गोष्टी असतात मित्रांनो, मी ज्या पोटतिडकीतून सांगतो, फार तुम्हाला समजावून सांगण्याचा हा माझा एक उद्देश असतो, प्रयत्न असतो. हा माझा प्रयत्न कसा वाटला, मी ज्या गोष्टी सांगितल्या त्या योग्य आहेत का, या 5 गोष्टी तुम्ही या ठिकाणी फॉलो करणार का, मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं तर मानलंय, आपण देखील मला आपलं मानलंय का? जर होय तर मित्रांनो तात्काळ चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेल, या घंटेल टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.